चिमठाण्यातल्या आमराळे गावात 3 बिघा ऊसाचे शेत जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. शेतकरी संजय बाबूसिंग गिरासे यांच्या शेतात शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री जयकुमार रावल यांनी महसूल, वीज वितरण कंपनी व कृषी विभाग या तिघा विभागाच्या अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याचे आदेश दिले. यावेळी तिघाही विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या शेतीचे पंचनामा केले. यावेळी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने चिमठाणे जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य वीरेंद्र गिरासे, डॉक्टर भरत बोरसे, माजी सरपंच भीमसिंह गिरासे, जगतसिंग गिरासे, भटू गिरासे, जयसिंग गिरासे, अनिल देसले यांनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करत शेतकऱ्याला दिलासा दिला आहे. आधीच अवकाळी पावसामुळे शेतकरी त्रस्त असताना त्यात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमध्ये शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी चांगलाच हवालदिल झाला आहे.
माझ्या चिमठाणे जिल्हा परिषद गटातील अमराळे येथील शेतकरी संजय बाबूसिंग गिरासे यांच्या गट नंबर 151 डचा 2 येथे 3 बिघे म्हणजे 90 आर ऊस लागवड केलेली होती. काल दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटने सदर ऊस संपूर्ण जळून खाक झाला असून सदर शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने मी काल महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री, आमचे नेते आदरणीय श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्याशी दूरध्वनीने संपर्क साधून सदर ऊस जळाल्याबाबत संपूर्ण माहिती सांगितली. त्यानुसार जयकुमार भाऊ रावल साहेब यांनी महसूल यंत्रणा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी तसेच कृषी विभाग यांना आदेशित केल्याने तिघा विभागांनी संयुक्त पंचनामा करून सदर शेतकऱ्यांना जे झालेले नुकसानाबाबत लवकरात लवकर मदत देण्याचे आश्वासित केले.
Bureau report, Maza Maharashtra News, Shindkheda.